नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांसाठी या ठिकाणी आनंदाची बातमी आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो, लोकसभा आचारसंहितेच्या अगोदर नोकर भरती निघणार अशी बातमी आनंदाची प्रसिद्ध झालेली आहे. कारण या ठिकाणी मित्रांनो, दीड हजार रोस्टरची जी बिंदू नामावली आहे किंवा मागासवर्गीय आयोगाकडे जे काही अर्ज आले होते त्याचं तपासणीचं काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, जी काही भरती होती ती लोकसभा आचारसंहितेच्या पूर्वी येणार, आता हे जवळपास निश्चित झालेलं आहे. पहा मित्रांनो, नोकर भरती प्रक्रियेचा अडथळा दूर, दीड हजार रोस्टरची अंतिम तपासणी पूर पूर्ण आचारसंहितेपूर्वी जाहिरात प्रसिद्ध होणार. त्या ठिकाणी राज्य शासनाकडून विविध शासकीय कार्यालयातील नोकर भरतीची घोषणा करण्यात आली. नोकर भरतीसाठी पुणे विभागाच्या मागासवर्गीय कक्षाने दीड महिन्यात एक हजार पाचशे बिंदू नामावलीच्या रोस्टर फाईलची तपासणी पूर्ण केली आहे. कोणत्याही चुका होऊ नयेत यासाठी कसून तपासणीला अधिकाऱ्यांकडून प्राधान्य देण्यात आले आहे. पुणे विभागीय आयुक्त कार्यालयात मागासवर्गीय कक्ष कार्यान्वित असून यात पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या पाच जिल्ह्यांमधील सर्वच शासकीय कार्यालयांच्या रोस्टर तपासणीची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. कार्यालयातील विविध आरक्षणनिहाय एकूण मंजूर पदे, रिक्त पदे यांचे रोस्टर तयार करावे लागत असून प्राथमिक स्तरावर त्याची तपासणी करून अंतिम तपासणीसाठी हे मागासवर्गीय कक्षाकडे सादर करावे लागते. ही तपासणी पूर्ण झाल्यानंतर संबंधित कार्यालयांना एन ओ सी मिळवून जाहिराती प्रसिद्ध करून भरती प्रक्रिया राबविता येणे शक्य होते. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी जाहिरात प्रसिद्ध करणाऱ्या कार्यालयांना भरती प्रक्रियेसाठी कोणताही अडथळा निर्माण होणार नाही. गेल्या दीड महिन्यात मागासवर्गीय कक्षात रोस्टर तपासणीसाठी शासकीय कार्यालयातील लिपिकांची, कार्यालय प्रमुखांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचे चित्र अनेकदा पाहायला मिळाले आहे. शासनाकडून सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गीयांसाठी म्हणजे एस ई बी सी सोळा टक्के आरक्षण लागू करण्यात आले. त्यानंतर नुकतेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी दहा टक्के आरक्षण लागू करण्यात आले. नवीन आरक्षण लागू करण्यामुळे शासनाने सुधारित बिंदू नामावली तयार करून ती मागासवर्गीय कक्षाकडे पुन्हा तपासणीचे आदेश लागू केले. त्यामुळे कार्यालयांना पुन्हा रोस्टर तयार करून त्याची तपासणी करून घेण्यासाठी धावाधाव करावी लागली. एका एका कार्यालयाची तीन वेळा रोस्टर तपासून देण्याची प्रक्रिया करावी लागल्याने मागासवर्गीय कक्षाची डोकेदुखी मोठ्या प्रमाणात वाढली. मात्र या कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त मुकेश काकडे यांच्यासह इतर अधिकारी कर्मचाऱ्यांनी दिवसरात्र कार्यालय सुरू ठेवून रोस्टर तपासणीचे काम मार्गी लावले आहे. पुणे विभागीय विभागातील सर्व जिल्हा परिषदांच्या शिक्षक भरतीच्या एकशे दहा रोस्टरची अंतिम तपासणी प्रक्रिया नुकतीच पूर्ण झाली आहे. तपासून झालेले रोस्टर शिक्षण अधिकाऱ्यांकडे सोपवण्यात आले आहे. महापालिका, नगरपालिका, खाजगी शिक्षण संस्थांची प्राथमिक माध्यमिक शाळांच्या चारशे पन्नास रोस्टरची तपासणी करण्यात आली आहे. एकूण अठरा वरिष्ठ महाविद्यालयांच्या रोस्टरची आधी तपासणी झाली असली तरी आणखी एकदा त्यांची तपासणी सुरू होणार आहे. शिक्षण विभागात व वगळता इतर विविध शासकीय कार्यालयांच्या रोस्टरची आता अंतिम तपासणी सुरू आहे. हे कामही लवकरच पूर्ण करण्यात येणार आहे. तपासणी करून ठेवलेली रोस्टर घेऊन जाण्यासाठी काही कार्यालयांना विसरही पडला आहे. मागासवर्गीय कक्षांकडून संबंधित कार्यालयांना तपासणीचे रोस्टर घेऊन जाण्याच्या वारंवार सूचना देण्यात आल्या आहेत. महाविद्यालयांनीही स्वतः पुढाकार घेऊन रोस्टर घेऊन जाण्याचे आवाहनही करण्यात आले आहे. रोस्टरची प्र प्रलंबित प्रकरणे लावली मार्गी. पहा, पुण्यातील मागासवर्गीय कक्षाकडे दाखल झालेल्या बहुसंख्य शासकीय कार्यालयांच्या रोस्टरची अंतिम तपासणी पूर्ण करण्यात आलेली आहे. आता फारशी प्रलंबित प्रकरणे राहिली नाहीत. काही रोस्टर तपासणी करताना अडचणी जाणवल्याने त्याबाबत शासनाकडून सूचना मागून त्यांची तपासणी मार्गी लावलेली आहे. सर्वच रोस्टरची बारकाईने तपासणी करण्यात आलेली आहे. काही रोस्टरमध्ये खूप चुका झालेल्या होत्या, त्या चुकांची दुरुस्तीही करण्यात आलेली आहे. दररोज किमान सत्तर रोस्टरची तपासणी करण्याचा धडाका लावल्यामुळे प्रलंबित प्रकरणे निकाली काढण्यात यश मिळाले आहे, अशी माहिती मागासवर्गीय कक्षाचे संयुक्त आयुक्त सहाय्यक आयुक्त मुकेश काकडे यांनी दिलेली आहे. तर यानुसार मित्रांनो आपल्याला दिस कळून येईल की लोकसभेच्या आचारसंहितेपूर्वी या ठिकाणी मित्रांनो भरती प्रक्रियेची जाहिरात नक्की सर्व प्रसिद्ध होणार आहे. याबद्दल काही शंका, प्रश्न, मतं असली प्लीज कमेंट्समध्ये या व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.